डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. मोहटा देवस्थान ट्रस्टच्या मानधन तत्वावर काम करणाऱ्या कामगारांनी बंड पुकारलं असून विविध मागण्यांसाठी मोहटादेवी मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारावर त्यांनी बेमुदत आमरण उपोषण सुरू केलंय. लालबावटा जनरल कामगार युनियनचे जनरल सेक्रेटरी ॲडव्होकेट सुधीर टोकेकर, उपाध्यक्ष सतीश पवार, अमोल दहिफळे, धनंजय आव्हाड, मारुती दहिफळे, सुभाष शिंदे, सतीश दहिफळे, अमोल गायकवाड, राजेंद्र दहिफळे, श्रीधर दहिफळे, भगवान घुले, महादेव घुले, महादेव खेडकर, विठ्ठल दहिफळे आदींसह एकूण अडोतीस कामगार या उपोषणात सहभागी झालेत. देवस्थान ट्रस्टचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या विरोधात देवस्थान ट्रस्टच्या मानधन तत्वावर काम करणाऱ्या कामगारांनी बंड पुकारलंय. बुधवारी तेरा मार्चपासून देवस्थानच्या मुख्य प्रवेशद्वारावर हे कर्मचारी बेमुदत आमरण उपोषणाला बसले आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये मुख्य अधिकारी आणि कामगार यांच्यातला संघर्ष अधिक पेटणार असून यावर देवस्थान ट्रस्टसह प्रशासन काय भूमिका घेतं याकडे देवी भक्तांचं लक्ष लागलंय.
आज आम्ही जे काही आमर उपोषण करत आहोत ते शिवच्या बिलकुल निकृष्ट देणारे कर्मचाऱ्याला वागणूक याच्यावरती, आणि असा हा करप्टेड शिव हा इथं नसायलाच पाहिजे, नसायलाच पाहिजे. कारण भाविकांना दिलेल्या पैशाचा हा पूर्ण अपहार आहे आणि याचे उदाहरणं आम्ही सुरक्षा रक्षक असल्यामुळं हा आमच्या जवळ पुरावे आहेत. कोणीही आम्हाला विचारावं की हा तुमच्याकडे काय पुरावा आहे, आम्ही त्या माणसाला दणदणीत सांगू की बाबा रे, हे भाविकांनी अशी अशी देणगी आमच्यासमोर दिलती, ही देणगी सहा महिन्यांनी पार ती उजेडात येते, मग तोचपर्यंत सहा महिन्याचा त्याचा हिशोब ह्या शिवनी दिलेला आहे का, याचं व्याज भरलेलं आहे का, हे पैसे कुठे गेले, कशामध्ये वापरले, असं कोणी विचारलं आहे का? तेव्हा मी पूर्ण कमिटीला, बॉडीला विचारू म्हणजे विनंती करतो की तुम्ही पूर्ण ह्या शिववर याच्यावर नियंत्रण ठेवावे. त्यांच्यावर आल्यानंतर तुम्ही त्यांना जाब विचारित राहावे, नाहीतर तुम्ही जर असं नाही केलं तर इथं पूर्ण मनमानी कारभार होईल. इथं स्वतःची एक तानाशाही हुकूमत असल्यासारखंच राज्य चालेल. त्याच्याकरता कमिटीनं तुम्हाला विनंती आहे की तुम्ही पूर्ण याच्यामध्ये सक्रिय व्हा आणि या वरच्या कारभारावरती लक्ष द्या, हीच माझी सर्वांना विनंती आहे.
मुख्य कार्यकारी अधिकारी हे आम्हा सर्व कर्मचाऱ्यांना जाणीवपूर्वक त्रास देत आहेत. त्या त्रासाला कंटाळून आज आम्हाला रस्त्यावर उतरायची वेळ आलेली आहे आणि आमचं आमरण उपोषण आमच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी ट्रस्ट कमिटी व चेअरमन यांच्याकडे निवेदन आम्ही सर्व दिलेलं आहे. तरी आमच्या त्या मागणी पत्रकानुसार आमच्या सर्व मागण्या पूर्ण व्हाव्यात. हुकुमशाही करणाऱ्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांची मागील मागील चार वर्षापूर्वी चौकशी अहवाल झाला होता, वैयक्तिक चौकशी झाली होती, त्यावर पुढील कारवाई आम्हाला समजलेली नाही. त्याची चौकशी करून त्या त्याच्या त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी व आमचा अन्याय कमी करावा.
उपोषणाला ज्या आज बसायची वेळ आली, फक्त आम्हाला मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याच्या त्रासाला कंटाळून आम्ही आज इथं बसलो आहोत. मुख्य कार्यकारी अधिकारी हे आम्हाला वागणूक देताना व्यवस्थित देत नाहीत, सन्मानपूर्वक वागणूक देत नाहीत. एकतर पगार कमी आणि त्यात आम आम्हाला मानसिक त्रास भरपूर असल्यामुळं आम्ही इथून मागं चार वर्षापूर्वी त्यांच्याबद्दल तक्रार केली ती ती तक्रारीची चौकशी झालती, पण ते समिती अहवाल काय कुठलं ओपन नाही झाला आणि त्या समितीच्या अहवालाचा राग धरून, द्वेष धरून आज आम्हाला सर्व कर्मचाऱ्याला त्रास होत आहे. त्याच्यामुळं आज आम्ही उपोषणाला बसलो. आमचं प्रशासनाला आणि माननीय चेअरमन साहेब, विश्वस्त मंडळ यांना एकच विनंती आहे, पगार कमी तर आहेच, पण हा त्रास तरी कमी करा. ह्या अशा दुटप्पी वागणाऱ्या शिवाला एक तर बाजूला हटवा किंवा त्यात काहीतरी त्यात सुधारणा करा.
की या ठिकाणी हे जे कर्मचारी आहेत यांना त्रास देण्याचं काम या ठिकाणी मुख्य कार्यकारी अधिकारी करतात असं त्यांचं सर्वांचं म्हणणं आहे आणि ते रास्त असू शकतं. त्याच्या बाबतीत त्यांनी वेळोवेळी आवाज उठवलेला आहे आणि वेळोवेळी त्या ठिकाणी विषय काढून मी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याविरोधात त्यांनी तक्रारी केलेल्या आहेत. मला असं वाटतं की त्याचं जे काही चौकशी आयोग होता या चौकशी आयोगामध्ये सुद्धा त्या ठिकाणी त्यांनी त्यांचा अहवाल दिलेला आहे आणि तो अहवाल या अहवालामध्ये प्रसिद्ध वकील ॲडव्होकेट अशोक पाटील सुद्धा होते, जे कामगार न्यायालयाचे आणि जवळजवळ हायकोर्टात सुद्धा प्रॅक्टिस करतात असे निष्णात वकिलांनी हा रिपोर्ट दिला होता. परंतु चार वर्षापासून तो बासनात गुंडाळून ठेवलेला आहे. मग तुम्ही तो रिपोर्ट दाखवायला पाहिजे का नाही? पारदर्शकता दाखवा. आम्ही म्हणत नाही की मुख्य कार्यकारी दोषी आहेत का निर्दोष आहेत. एकदा जर बाहेर आलं त्याचं सिद्ध करा आणि काय असेल तर ते आम्ही मान्य करू. जर त्यांच्या विरुद्ध काय असेल तर ते ट्रस्टींनी त्यांनी त्या विरुद्ध मीटिंगमध्ये घेऊन कारवाई करावी आणि या म्हणण्यासाठीच आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहोत आणि आम्हाला न्याय मिळावा म्हणून आम्ही या ठिकाणी मिळालो आहोत. मला वाटतं की कालच त्यांनी मला नोटीस पाठवली, मी काही पाहिलेली नाही नोटीस, आता मला इथं आल्यानंतर ती पाहिले मी, परंतु काय लिहिलं आहे काय मला काही त्याला माहिती नाही, मी काही उघडलेलं नाही. परंतु या ठिकाणी न्यायपूर्ण आम्ही सगळ्याला अर्ज दिलेले आहेत, सगळ्याला अर्ज देऊनच आम्ही इथं बसलेलो आहोत आणि आमचा अधिकार आहे. राज्यघटनेने बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिलेली आहे आणि ह्या घटनेचे जे काही पालन आहे त्या सर्व कामगार कायद्याचं पालन करूनच आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत. कोणत्याही प्रकारे आम्ही बेशिस्त या ठिकाणी पणा केलेला नाही.
या प्रकरणी लाल बावटा जनरल कामगार युनियननं जिल्हाधिकाऱ्यांकडे लेखी तक्रार करून निवेदन दिलंय. देवस्थानकडे मानधन तत्वावर काम करणाऱ्या काही कामगारांना गेली दहा ते बारा वर्षे या ठिकाणी काम करून झालेत. हुकुमशाही करणारे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना हटवावं आणि कायदेशीर कारवाई करावी. कर्मचाऱ्यांना बेकायदेशीर होणारा त्रास बंद झाला पाहिजे. कर्मचारी सेवक सोसायटी पतसंस्थेची चौकशी करावी. सर्व कर्मचाऱ्यांना प्रशासनाकडून समान वागणूक मिळावी. मानधन कर्मचारी समय वेतन श्रेणी लागू करून त्रिसदस्य समितीनं घेतलेल्या तक्रारीवर कारवाई झाली पाहिजे, अशा विविध मागण्या कामगारांनी या उपोषणातून मांडल्या आहेत. अमोल कांकरिया सह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.